नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत चोखामेळा अश्रूंची कहाणी हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. पुंडलिके सुख दाखिवले लोका, विठ्ठल नाम नौका तारावया, जाय पंढरीसी जाय पंढरीसी, पाहे विठोबासी डोळा भरी, अवघा पर्वकाळ तयाची ये पायी, नको आणिके ठाई जाऊ वाया, चोखा म्हणे ऐसा लाभ बांधा गाठी, जाओन या मिठी पायी घाला. भागवत संप्रदायातल्या सर्व संतकवींची कविता विठ्ठल आणि पंढरी यांच्या भोवती प्रदक्षिणा घालते. विठ्ठलाचं नामस्मरण करावं, त्याच्या गुणसंकीर्तनात आणि भजनात सारं जीवन व्यतीत करावं, हीच भक्ताची इच्छा असते. भक्तीमुळं त्यांच्या मनशक्तीचा आणि जीवनाचा विकास होत गेला असं त्यांच्या चारित्र्यावरून आढळतं. संत चोखोबांच्या जीवनात विठ्ठलाला मध्यवर्ती स्थान आहे. या कवीची सारी कविता विठ्ठलविषयक भक्तीचाच उत्कट आविष्कार आहे. आपल्या आराध्य दैवताशी बोलावं, आपली सुखदुःख त्यालाच सांगावेत, त्याच्याशी भांडावं, आपल्यावर होणारे अन्याय त्यालाच सांगावेत, यातच चोखोबाचं मन गुंतलेलं होतं. त्यांना पंढरी जीवापाड प्रिय होती, कारण त्यांच्या दृष्टीनं पंढरीच्या मातीच्या प्रत्येक कणात तो पांडुरंग त्यांना दिसत होता. पुंडलिकाला त्यांनी कृतज्ञतेनं धन्यवाद दिले आहेत, कारण तो जगजेठी विठ्ठल पुंडलिकाच्या आज्ञेनं पंढरीत थांबला. भक्तीचं आणि सेवेचं श्रेष्ठ प्रतीक म्हणून चोखोबांना पुंडलिक हा आदर्श वाटतो. संसार समुद्रातून तरून जाण्यासाठी विठ्ठल नावाची नौका पुंडलिकानं पाठवली आणि जगाला एक सुख साधन मिळवून दिलं असं त्यांचं मत आहे. म्हणून ते सर्वांना उद्देशून म्हणतात, जाय पंढरीशी जाय पंढरीशी, पाहे विठोबासी डोळा भरी. विठ्ठल पाहणं म्हणजे दृष्टीचं सार्थक होणं. डोळ्यात भरलेला विठ्ठल हृदयाच्या देव्हाऱ्यात स्थापन करणं म्हणजे जीवन कृतार्थ होणं. विठ्ठलाचं सान्निध्य हीच जीवनाची परिपूर्णता. दुसऱ्या कोणत्या ठिकाणी जाण्यात अर्थ नाही. पंढरी आणि विठ्ठल हीच खरी मुक्तीची रूपं असं चोखोबांच्या भाविक मनाला वाटत होतं. या अत्युच्च आणि उत्कट भक्तीमुळं चोखोबा आपली भौतिक दुःख विसरू शकत होते. खरं तर त्यांचं जीवन अनेक प्रकारच्या आपदा विपदांनी भरलेलं होतं. घरातलं दारिद्र्य, समाजातलं बहिष्कृत स्थान, कष्ट करूनही सुखाचे आणि विश्रांतीचे क्षण पदरात पडत नाहीत ही स्थिती, आणि सर्वात मोठं दुःख म्हणजे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला असलेली बंदी. त्यामुळे चोखामेळा हे अंतर्यामी सदैव दुःखीच राहिले. पण दुःखात पिचत असतानाही विठ्ठलाची भक्ती त्यांनी त्रैलोक्याच्या राज्याप्रमाणे आपल्या मनात सांभाळून ठेवली.
ही एकमेव तृप्ती सोडली तर बाकीचं सारं आयुष्य वैराण वाळवंटासारखं नीरस होतं. आपल्या अभंगातून त्यांनी आपल्या दैन्यपूर्ण आयुष्याचं अनेक ठिकाणी चित्र रेखाटलं आहे. पण तरीही आपल्या अनुभवातून ते उपदेश करतात की जाऊन या मिठी पायी घाला. विठ्ठलाच्या पायाला मिठी घातल्याशिवाय तुमच्या जीवनाला अर्थ येणार नाही, हा विचार ते तीव्रतेनं मांडतात. दृढ श्रद्धा आणि खोल भक्ती यांची विपुल संपत्ती चोखोबांनी आयुष्यात गोळा केली होती. त्या बळावर त्यांच्या फाटक्या झोपडीतच स्वर्गीचं वैभव जणू प्राप्त झालं होतं. कारण याच झोपडीत तो पांडुरंग कित्येक वेळा चोखोबांना येऊन भेटला. मंदिरातलं स्थान सोडून चोखामेळ्याची झोपडी जवळ करणारा विठ्ठल लाभल्यानंतर चोखोबांना या सुखापुढं बाकीची सारी सुखं नगण्य वाटली. हीच त्यांच्या भक्तीची नवलाई आहे. पाहे विठोबासी डोळाभरी असं सांगणाऱ्या चोखोबांना डोळा भरून कधी विठोबाला पाहता आलं होतं का? याचं उत्तर इतकंच द्यावं लागतं की गावकुसाबाहेरची झोपडी हेच त्यांचं विठ्ठल मंदिर होतं. चोखोबांच्या मनात आणि त्यांच्या कुटुंबियांच्या चित्तात विठ्ठल नांदत होता. आपल्या अंतर्दृष्टीनं विठ्ठलाचं रूप चोखोबा निहाळत होते. सत्याच्या आणखी जवळ जायचं म्हणजे विठ्ठलाच्या ठाई चोखोबा आणि चोखोबाच्या ठाई विठोबा मिसळून गेले होते. पंढरीच्या देवळात विठोबाची मूर्ती होती, पण तो स्वतःच्या भक्ताच्या मनी मानसी वस्तीला आला होता. हा भक्तीचा महिमा आहे. चोखामेळ्याच्या भावोत्कट मनस्थितीचं दर्शन घडवणारा हा अभंग आहे. चोखोबा सतत नामसंकीर्तनात गुंतलेले होते. अशा भक्ताच्या सान्निध्यातच देव राहतो. ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे, जयाचे वाचे पुढे भोजे, नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्री वोळ गिजे, एक वेळ यावया, तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबीही न दिसे, वरी योगियांच्याही मानसे उमरडोनी जाय. भक्त आणि योगी यांच्या मनातच परमेश्वराचा निवास असतो. वैकुंठापेक्षाही भक्ताच्या हृदयातलं वास्तव्य त्याला अधिक सुखाचं वाटत असतं. चोखोबांचं समग्र जीवन विठ्ठल मंदिरासारखं पवित्र बनलं होतं. पण या पवित्र माणसाला अस्पृश्यतेच्या दुःखात जन्मभर ठेवणाऱ्या सनातन वर्णव्यवस्थेला काय म्हणावं? माणसाच्या माणूसपणाची अवहेलना करणारी ही अव्यवस्था आजही अस्तित्वात आहे, हे आपलं दुर्दैव. दुःखरूप देह दुःखाचा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, कन्यापुत्र बाळे सुखाचे सांगाती, दुःख होता जाती आपोआप. सोईरे धाईरे कवणाचे कवण, अवघा वाटे शीण मना माझ्या, चोखा म्हणे अहो पंढरी निवासा, सोडवी भवपाशा पासोनिया.
मानवी जीवन अनेक प्रकारच्या दुःखांनी आणि संकटांनी भरलेलं आहे. हा संसार खोलवर विचार केला तर अर्थशून्य आणि दुःखमय आहे असाच निष्कर्ष काढावा लागतो. ज्याला आपण सुख मानतो ते बारकाईनं पाहिलं तर क्षुद्र आणि फार लवकर उडून जाणारं असतं. इतक्या क्षुद्र सुखासाठी आयुष्यभर आपण व्यर्थच धावपळ केली ही जाणीव माणसाला होत राहते. याला कोणी अपवाद असेल असं वाटत नाही. सुख म्हणजे मृगजळ, दुरून दिसणारं एक काल्पनिक सुखाचं आकर्षक चित्र. स्वप्नासारखी सुखं पाहता पाहता विरून जातात, उरतं ते दुःख आणि वैफल्य. दुःखासारखा जिवलग दुसरा नाही. संतांनी आणि तत्ववेत्यांनी सुखदुःखासंबंधी अशाच आशयाचे विचार व्यक्त केले आहेत. ते वस्तुस्थितीला अनुसरूनच आहेत. संत ज्ञानेश्वर या संबंधात भाष्य करताना म्हणतात, सुखाची वस्त्र लेवून दुःख माणसाला छळत असतं. तुकोबांनीही सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे असा आपला अभिप्राय आणि अनुभव सांगितला आहे. हे कालच्या जगाचं चित्र आहे असं नव्हे, तर आजच्या शास्त्रीयदृष्ट्या प्रगत झालेल्या जगातही हेच दृश्य दिसतं. याचा अर्थ दुःख ही एक विदारक वस्तुस्थिती आहे. संत चोखोबा दुःखरूप देह दुःखाचा संसार असे उद्गार का काढतात? त्यांच्यावर तर दुःखाचं आणि दुर्दैवाचं आभाळ कोसळलेलं होतं. सुखाचा विचार नाही कोठे हीच त्यांची अवस्था होती. म्हणूनच त्यांनी पंढरीनाथाकडं आपल्याला या प्रपंचाच्या जंजाळातून सोडवण्याची विनवणी केली आहे. आपला एक कडवट अनुभव या अभंगातून ते सांगतात. कन्यापुत्र बाळे सुखाचे सांगाती, दुःख होता जाती आपोआप. असं म्हणून आप्त नातलगही आपले नाहीत हे जीवनाचं सार सांगतात. आजही हा दुःखद अनुभव बहुसंख्य लोकांना येत असतो. ज्यांना आपण स्वजन म्हणतो ते देखील स्वार्थीच असतात. केवळ स्वार्थमूलक जीवनात जवळच्या व्यक्ती देखील दुरावलेल्या असतात. असल्या सारहीन, स्वार्थमय, प्रेमशून्य आणि दुःखाने भरलेल्या प्रपंचातून आपली लवकर सुटका व्हावी अशी संत चोखोबा करुणा भागतात. हा अभंग वाचताना चोखोबांचा जीवनविषयक दृष्टिकोन निराशावादी आहे असं आपण म्हणू शकत नाही. हे तत्त्वज्ञान कोणाचं तरी ऐकून त्यांनी मांडलेलं नाही. Philosophy is the interpretation of our daily experiences. आपल्या दैनंदिन जीवनातल्या अनुभवाचं मनन करून त्यांनी हे तात्पर्य काढलं आहे. ते दुःखवादी नव्हते, पण आयुष्याच्या पदरात सारखे दुःखाचे काटे पडल्यानंतर फुलांची गाणी कोणाला तरी कशी सुचतील? संत चोखोबांचं दुःखी जीवन आता काळाबरोबर वाहून गेलं तरी त्यांनी या अभंगातून व्यक्त केलेले विचार मात्र अभंग आहेत. अटळ दुःखाची वाट माणसाला चालावीच लागते. म्हणूनच त्यांना परमेश्वराचं भक्तीनं, उत्कटतेनं स्मरण केलं पाहिजे. त्या स्मरणातूनच आनंदाची वाट सापडणं शक्य आहे असा या अभंगाचा मला अर्थ जाणवतो. या अभंगातून जीवनाचा दुःखवादी दृष्टिकोनातून केलेला विचार व्यक्त झाला आहे. संतांच्या वाङ्मयात दुःख आणि निराशा यांचा प्रभाव अधिकांशानं जाणवतो.
असं मत अनेक समीक्षकांनी व्यक्त केलं आहे. या मतात संपूर्ण सत्य नाही. काही अंशांनी हा विचार मान्य होतो. केवळ संतांनीच नव्हे तर जगातल्या अनेक कवींनी, नाटककारांनी आणि विचारवंतांनी जीवनाच्या दुःखमयतेचं स्वरूप विवरून सांगितलं आहे. चोखामेळ्यानंतर 400 वर्षांनी तुकाराम याच प्रकारचं मत मांडतात. सुख जवा इतकं आहे आणि दुःख मात्र पर्वता एवढं आहे असं त्यांनी म्हटलं आहे. केशवसुतांसारखा आधुनिक कवी देखील, जो वस्तुतः देववादी किंवा दैववादी नव्हता, तो देखील आमचा पेला दुःखाचा, डोळे मिटून प्यायाचा असं म्हणून दुःखाचंच गाणं गातो. दुःख व्यापक आहे, सुख मात्र त्या मानानं अल्प आहे. चोखोबांनी प्रकट केलेला विचार त्यांना त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवातून जाणवला आहे. त्यामुळे ते विफलतावादी संत होते अशी टीका करण्याचं कारण नाही. उलट त्यांनी प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष केला. अस्पृश्यतेचं जीवघेणं दुःख जन्मभर त्यांना चटके देत राहिलं, पण त्यातूनही त्यांनी भक्तीची कविता लिहिली, संतांच्या मालिकेत स्थान मिळवलं. चोखामेळा हे वास्तवाचं चित्र रेखाटणारे कवी आहेत इतकाच निष्कर्ष या अभंगावरून काढता येईल. संसारपाशातून सोडवण्याची त्यांनी विठ्ठलाकडे विनंती केली आहे. आसोनी नसणे संसाराचे ठाई, हाची बोध पाही मना घ्यावा. संतांची संगती नामाची आवडी, रिकामी अर्धघडी जावी नेदी. कामक्रोध सुने परिकरी दूर, सहपरिवारी दवडी वाया. चोखा म्हणे सुख आपोआप घरा, नाहीतर फजित खोरा जासी वाया. संत चोखोबा आपल्या संसारासंबंधीचा आणि जीवनविषयाचा दृष्टिकोन इथं विवरून सांगत आहेत. संसार तर करावा, पण त्याच्यात गुरफटून जाऊ नये. एक दृष्टांत नेहमी घेण्यात येतो. कमळाच्या पानावरील पाण्याच्या थेंबाप्रमाणे माणसानं प्रपंचात असावं. पाण्याचा थेंब कमलपत्रावर असला तरी तो त्या पानापासून अलिप्तच असतो. अशी अलिप्तता संसारात राहिली पाहिजे हे चोखोबांचं म्हणणं एका दृष्टीनं अगदी संयुक्तिक आहे. प्रपंचाच्या विषयी खोल आसक्ती मनात निर्माण झाली की मनुष्य सर्व बाजूने त्या प्रपंचाच्या डोहात फसत जातो, जंजाळात अडकून पडतो, आपलं स्वातंत्र्य आणि सुख हरवून बसतो. जो प्रपंच त्याला सुखाचं साधन वाटत होता तोच नाना प्रकारच्या दुःखाचं कारण होऊन बसतो. जाळ्यात सापडलेला मासा कितीही धडपड केली तरी जाळं तोडू शकत नाही. त्याप्रमाणेच संसाराच्या मायाजालात माणूसरूपी मासळी कायमची अडकून पडते. हा अनुभव सार्वत्रिक आहे. प्राचीन काळापासून आजपर्यंत आणि पुढेही अनंत काळापर्यंत या अनुभवाचा फास माणसाच्या गळ्याला लागणार आहे. चोखोबांचा यावर उपाय त्यांच्या शब्दात सांगतो. संतांची संगती नामाची आवडी.
रिकामी अर्धघडी जावी नेदी. संतांचा सहवास आणि विठ्ठलाचं नामस्मरण यात जर आपल्याला अखंड रस घेता आला तर सुखाचा शोध करता येईल, नाहीतर मात्र दुःखाशिवाय दुसरा पर्याय नाही. संसारातलं सुख संसाराच्या नव्हे तर संतांच्या सान्निध्यात मिळतं, ईश्वर नामाच्या उच्चारात आणि चिंतनात मिळतं. दुर्जनाच्या संगतीनं जर माणूस दुष्प्रवृत्त होतो तर संतांचा सहवास त्याला सत्प्रवृत्त का करणार नाही? मातीवर फुलं पडली तर माती देखील सुवासिक होते. संतांच्या सोबतीत मनातले वाईट विचार हळूहळू वितळून जातात. काही अंशांनी हा विचार मान्य होतो. केवळ संतांनीच नव्हे तर जगातल्या अनेक कवींनी, नाटककारांनी आणि विचारवंतांनी जीवनाच्या दुःखमयतेचं स्वरूप विवरून सांगितलं आहे. चोखामेळ्यानंतर 400 वर्षांनी तुकाराम याच प्रकारचं मत मांडतात. सुख जवा इतकं आहे आणि दुःख मात्र पर्वता एवढं आहे असं त्यांनी म्हटलं आहे. केशवसुतांसारखा आधुनिक कवी देखील, जो वस्तुतः देववादी किंवा दैववादी नव्हता, तो देखील आमचा पेला दुःखाचा, डोळे मिटून प्यायाचा असं म्हणून दुःखाचंच गाणं गातो. दुःख व्यापक आहे, सुख मात्र त्या मानानं अल्प आहे. चोखोबांनी प्रकट केलेला विचार त्यांना त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवातून जाणवला आहे. त्यामुळे ते विफलतावादी संत होते अशी टीका करण्याचं कारण नाही. उलट त्यांनी प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष केला. अस्पृश्यतेचं जीवघेणं दुःख जन्मभर त्यांना चटके देत राहिलं, पण त्यातूनही त्यांनी भक्तीची कविता लिहिली, संतांच्या मालिकेत स्थान मिळवलं. चोखामेळा हे वास्तवाचं चित्र रेखाटणारे कवी आहेत इतकाच निष्कर्ष या अभंगावरून काढता येईल. संसारपाशातून सोडवण्याची त्यांनी विठ्ठलाकडे विनंती केली आहे. आसोनी नसणे संसाराचे ठाई, हाची बोध पाही मना घ्यावा. संतांची संगती नामाची आवडी, रिकामी अर्धघडी जावी नेदी. कामक्रोध सुने परिकरी दूर, सहपरिवारी दवडी वाया. चोखा म्हणे सुख आपोआप घरा, नाहीतर फजित खोरा जासी वाया. संत चोखोबा आपल्या संसारासंबंधीचा आणि जीवनविषयाचा दृष्टिकोन इथं विवरून सांगत आहेत. संसार तर करावा, पण त्याच्यात गुरफटून जाऊ नये. एक दृष्टांत नेहमी घेण्यात येतो. कमळाच्या पानावरील पाण्याच्या थेंबाप्रमाणे माणसानं प्रपंचात असावं. पाण्याचा थेंब कमलपत्रावर असला तरी तो त्या पानापासून अलिप्तच असतो. अशी अलिप्तता संसारात राहिली पाहिजे हे चोखोबांचं म्हणणं एका दृष्टीनं अगदी संयुक्तिक आहे. प्रपंचाच्या विषयी खोल आसक्ती मनात निर्माण झाली की मनुष्य सर्व बाजूने त्या प्रपंचाच्या डोहात फसत जातो, जंजाळात अडकून पडतो, आपलं स्वातंत्र्य आणि सुख हरवून बसतो. जो प्रपंच त्याला सुखाचं साधन वाटत होता तोच नाना प्रकारच्या दुःखाचं कारण होऊन बसतो.
जाळ्यात सापडलेला मासा कितीही धडपड केली तरी जाळं तोडू शकत नाही, त्याप्रमाणेच संसाराच्या मायाजालात माणूसरूपी मासळी कायमची अडकून पडते. हा अनुभव सार्वत्रिक आहे. प्राचीन काळापासून आजपर्यंत आणि पुढेही अनंत काळापर्यंत या अनुभवाचा फास माणसाच्या गळ्याला लागणार आहे. चोखोबांचा यावर उपाय त्यांच्या शब्दात सांगतो. संतांची संगती नामाची आवडी, रिकामी अर्धगडी जावी नेदी. संतांचा सहवास आणि विठ्ठलाचं नामस्मरण यात जर आपल्याला अखंड रस घेता आला तर सुखाचा शोध करता येईल, नाहीतर मात्र दुःखाशिवाय दुसरा पर्याय नाही. संसारातलं सुख संसाराच्या नव्हे तर संतांच्या सान्निध्यात मिळतं, ईश्वर नामाच्या उच्चारात आणि चिंतनात मिळतं. दुर्जनाच्या संगतीनं जर माणूस दुष्प्रवृत्त होतो तर संतांचा सहवास त्याला सत्प्रवृत्त का करणार नाही? मातीवर फुलं पडली तर माती देखील सुवासिक होते. संतांच्या सोबतीत मनातले वाईट विचार हळूहळू वितळून जातात. आपणासारिखे करीती तात्काळ हा साधूंचा प्रभाव असतो. चोखोबा आणखी म्हणतात, काम आणि क्रोधरूपी कुत्री मनातून हाकलून द्या. त्यांच्या भुंकण्यामुळंच जीवनातली शांती नष्ट होते. नाना प्रकारच्या इच्छांचं मोहळ आपल्या मनात वर्षानुवर्ष लागलेलं असतं. काम आणि क्रोध यांची विनाशक शक्ती भयंकर असते हे इतिहासावरून आपल्याला कळतं. फार काय, आपल्याही हातून घडलेले प्रमाद कामक्रोधाच्या आहारी गेल्यामुळेच झालेले असतात. संयम सुटला की शांती नष्ट होते. गीतेतला एक प्रसिद्ध श्लोक इथं उद्धृत करायला हरकत नाही. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येन मिह वैरिणम. काम आणि क्रोध हे मनुष्याचे सर्वात भयंकर शत्रू आहेत. तेच त्याला पापाकडे प्रवृत्त करतात. या कामक्रोधाला दूर ठेवल्यावर चोखा म्हणे सुख आपोआप घरा. विकारावर नियंत्रण ठेवणं हाच वास्तविक सुखाचा मार्ग आहे असं सर्व संतांनी निश्चयपूर्वक सांगितलं आहे. संसाराच्या सागरात बुडायचं नसेल तर त्यात राहूनही त्याच्यापासून अलिप्त राहण्याची कुशलता असली पाहिजे. येणारी प्रत्येक लाट कशी अडवावी त्यासाठी मानसिक सामर्थ्य आणि शांती, संयम, सावधपणा कसा ठेवावा हे साधू संतांच्या उदाहरणावरून शिकलं पाहिजे. एक महत्त्वाचा जीवन विचार चोखोबांनी इथं सांगितला आहे. कामक्रोधाच्या दुष्परिणामावर या अभंगातलं भाष्य अधिक महत्त्वाचं आहे. त्यांना कुत्र्याची उपमा चोखोबांनी दिली आहे. प्राचीन काळापासून अगदी या क्षणापर्यंत कामक्रोधांनी जगाच्या जीवनात प्रचंड धुमाकूळ घातला आहे. हिंसा, रक्तपात, जाळपोळ यांचं तांडव नृत्य याच दुष्प्रवृत्तीमुळे चालू आहे. इतिहासात याची अनेक उदाहरणं सापडतील. काम या शब्दाचा अर्थ दुरंत इच्छा.
मग ती इच्छा सत्तेची, संपत्तीची अथवा इंद्रिय सुखाची असेल. या दुर्निवार वासनांच्या सावटाखाली माणूस आपली मानसिक शांती हरवून बसतो. महाभारतातलं ययातीचं उदाहरण सर्वप्रसिद्ध आहे. त्याच्या संदर्भात म्हटलं गेलं आहे, न जातू कामहा कामानाम उपभोगेन शाम्यती. उपभोगानं वासना शमत नाही. क्रोधाची ज्वाला भडकली की तिच्यात साऱ्या उत्तम मूल्यांची राखरांगोळी होऊन जाते. संत चोखोबा यांनी कामक्रोधाला कुत्री म्हटलं असलं तरी ही पिसाळलेली कुत्री आहेत. ती पाठलाग करून माणसाचा बळी घेतात. यातला उपदेश नवीन नाही, पण तो माणसाला मार्गदर्शक होणारा आहे. संत नवीन सांगत नाहीत, पण जुन्या झालेल्या, विस्मृतीत गेलेल्या विचारांची नव्यानं आठवण करून देतात. तुकारामांचं एक वचन इथं आठवतं, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. झाडू संतांचे मार्ग आडरानी भरले जग. संत चोखामेळा यांची हीच भूमिका आहे. जिकडे पाहे तिकडे बांधलो सेहरी, सुटायाचा करी बहुयत्न, परिते वर्म मजन कडे काही, अधिकाची डोही बुडत असे. एका पुढे एक पडती आघात, सारिता न सरत काय करू. चोखा म्हणे येथे न चलेची काही, धावे माझे आई विठाबाई. संत चोखोबांचं जीवन काट्याकुट्यांनी आणि खाच खळग्यांनी भरलेलं होतं. समाजाच्या उपेक्षित स्तरातला हा विठ्ठल भक्त नानाविध संकटांना तोंड देत होता, आघात सहन करत होता. या संताचं मन अत्यंत संवेदनशील होतं, त्यामुळंच त्याची भक्ती आणि कवित्व शक्ती उत्कट होती. पण अशा मनाची माणसं दुःख आणि अपमान यांनी घायाळ होतात. आपल्याच कपाळी हा दुःखाचा जळता लेख परमेश्वरानं का लिहावा, हा प्रश्न त्यांना सतत अस्वस्थ करतो. संत चोखोबांनी हा प्रश्न आपल्या अभंगातून पुन्हा पुन्हा विचारला आहे, पण त्याचं उत्तर त्यांना मिळालेलं नाही. आयुष्यातले पुष्कळसे प्रश्न निरुत्तर करणारे असतात, हाच अनुभव त्यांना आला. भक्तीच्या वाटेनं गेलो तर परमेश्वर आपल्याला सुखशांती देईल हा विश्वास त्यांच्या मनात असतो. म्हणूनच आपल्या अभंगातून चोखोबा म्हणतात, येथे न चलेची काही, धावे माझे आई विठाबाई. कोणत्याही प्रश्नाचं भक्ताच्या दृष्टीनं अंतिम उत्तर परमेश्वर हेच आहे. त्याचा अनन्य भावानं चोखोबा धावा करतात. सुखाचे फारच थोडे क्षण त्यांच्या पदरात पडले, दुःखाचे आघात मात्र नको तितके सोसावे लागले. एका मागून एक प्रहार सहन करणं हेच तर जीवनाचं स्वरूप आहे. प्रहार का होतात हे कोडं शेवटपर्यंत उलगडत नाही. रात्रंदिवस विठ्ठल नामाचा गजर करणाऱ्या या कष्टकरी अतिसज्जन व्यक्तीच्या अंगावर बांधत असलेली भिंत कोसळावी आणि त्याखाली चोखोबा गाडले जावेत, हा दुर्दैवाचा भोग त्यांच्या वाट्याला का आला, या प्रश्नाचं उत्तर कोण देऊ शकणार?
जे पदरात पडलं ते निमूटपणानं स्वीकारण्याशिवाय गत्यंतर नसतं. नियती आणि परमेश्वर यांच्या खेळाचं उत्तर अवतारी पुरुषांना देखील सापडलं नाही. तिथं गावकुसाबाहेरचं दिनवाणं जीणं जगणाऱ्या या संताला हे उत्तर कसं सापडणार? चोखोबा म्हणतात, जिकडं पाहावं तिकडं मी बांधला गेलो आहे. यातून सुटण्याची सारखी धडपड करत आहे, पण दुःख वेदनेच्या डोहात आणखी खोल बुडत चाललो आहे. आघातामागून आघात झेलावे लागत आहेत. मला यश मिळणं शक्य नाही. आता विठाई माऊलीची करुणा भागतो, तीच मला संकटमुक्त करू शकेल. संत चोखोबांना एवढा एकच आधार उरलेला होता, त्याच्यावर ते विसंबून होते. हा अभंग म्हणजे चोखोबांच्या आंतरिक वेदनेचा उत्कट उद्गार आहे. त्यामुळेच हे काव्य तुमच्या आमच्या अंतःकरणाला तीव्रपणानं भेडतं, दंश करतं. आपल्यालाही जीवनात असेच काटेकुटे आणि अंधारानं भरलेल्या दऱ्याखोऱ्या असतात. त्यामुळे चोखोबांची कविता ही आपल्याही दुःखाचं दर्शन घडवते. आपण देखील काही वेळा व्याकुळ होऊन देवाला प्रश्न विचारतो, हे देवाधिदेवा, किती अंत पाहणार आहेस? माझ्याच फाटक्या झोळीत इतके दुर्दैवाचे काटे का टाकतोस? एखादं सुवासिक पान किंवा फूल टाकलं असतंस तर सुखाचा निश्वास सोडला असता. चोखोबांची ही कविता जितकी त्यांच्या आयुष्याचं चित्र रंगवणारी आहे, तितकंच आपल्याही जीवनाचं पुनर्दर्शन घडवणारी आहे. चांगली कविता ही प्रातिनिधिक असते. संतांची कविता बहुसंख्य लोकांना आवडते, याचं कारण तिचं आवाहन प्रत्येकाला पोचू शकतं. चोखोबांच्या शब्दात आपणही म्हणू, धावे माझे आई विठाबाई. संत चोखामेळा हे नियतिवादी आणि ईश्वरवादी होते. विठ्ठल हे त्यांचं अंतिम असं केंद्र होतं. या दैवताला शरण जाणं, त्याच्यासमोर आपली दुःखाची कहाणी पुन्हा पुन्हा सांगणं, या पलीकडे त्यांना मार्ग नव्हता. दुर्दैवाच्या फेऱ्यात जन्मापासून सापडलेला हा देवभक्त जसजसा सुटण्याचा प्रयत्न करत होता तसतसा तो प्रपंचातल्या अनेक आपत्तींच्या डोहात गटांगळ्या खात होता. पण या भक्ताची तक्रार केवळ भौतिक स्वरूपाची नाही. अध्यात्माच्या वाटेवरून चालण्याचा प्रयत्न करणाऱ्या या विठ्ठलाच्या अनुयायाला आध्यात्मिक समाधान मिळत नव्हतं. माणसाला तीन प्रकारची दुःख सहन करावी लागतात, आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक. हे त्रिविध ताप आहेत. तिसरा आध्यात्मिक स्वरूपाचा ताप हा चिंतनशील संत सज्जनाच्या वाट्याला येतो. चोखोबांना ईश्वरी दर्शनाचा आनंद मिळवायचा होता, त्यासाठी ते दिनरात तळमळत होते, पण परमेश्वराचा साक्षात्कार त्यांना होत नव्हता. आघातावर आघात सहन करणाऱ्या या संतानं धावे माझे आई विठाबाई असा आर्त हंबरडा फोडला आहे. देवस्वरूपीचा प्रकाश शोधण्यासाठी अनंत अंधारातून आणि खाचखळग्यातून भ्रमण करावं लागतं. चोखोबा या देवाला शोधण्यासाठी हिंडत होते आणि देव हुलकावण्या देत होता. त्याच्या भेटीसाठी केलेलं आक्रंदन म्हणजे हा आर्त अभंग आहे.
येथे तो संग आहे दुर्जनांचा, म्हणून क्षीण त्याचा होत आहे. यातीचा प्रकार अमंगळ खाणार, मद्यमास आहार करिता ती. मुखे ते वाईट बोलती कश्मळ, तेणे हळहळ जीव करी. चोखा म्हणे ऐसा पडिलो काचणी, सोसू हे जाचणी कोठवर. संत सज्जनांना दुर्जनांनी केलेला छळ सोसावा लागतो. खरं तर संत कोणालाही उपद्रव देत नाहीत. ते आपल्या सरळ वाटेनं सरळ मनानं चालत असतात. आपल्या चालण्यानं देखील कोणाला पीडा होऊ नये याची ते दक्षता घेतात. शांती आणि प्रेम संतांचे गुणधर्म असतात, पण त्यांनाही दुर्जनांच्या छळ कपटाला तोंड द्यावं लागतं. राम आणि सीता यांच्या उज्ज्वल जीवनावर चिखल उडवण्याचा अधिकार एका दुष्ट प्रवृत्तीच्या माणसानं आपल्याकडे घेतला आणि त्याचा परिणाम रामसीतेचं जीवन पुन्हा दुःखानं भरून गेलं. एका प्रसिद्ध संस्कृत श्लोकात कवीनं म्हटलं आहे, हरिणं, मासे आणि सज्जन व्यक्ती यांना शिकारी, धीवर आणि दुर्जन अकारण छळतात. सज्जन असणं हाच दुर्जनांच्या दृष्टीनं अपराध असतो. सद्गुणाचा प्रकाश दुर्गुणी व्यक्तींना सहन होत नाही. संतांच्या ललाटी परमेश्वरानं दुर्जनांकडून होणारा असह्य छळ जणू काही कायमचा लिहून ठेवला आहे. ज्ञानेश्वर तुकारामांना, नामदेव एकनाथांना या अग्निदिव्यातून जावं लागलं. देवाचं नाव घेणाऱ्या संताला दुष्ट दैत्यानं पीडा द्यावी ही परंपरा संत चोखोबांनाही मान्य करावी लागली. या अभंगात ते अगतिकतेनं म्हणतात, येथे तो संग आहे दुर्जनाचा, म्हणून क्षीण त्याचा होत आहे. चोखोबांच्या भोवती दुष्प्रवृत्तीच्या लोकांचा वेढा पडला होता. त्यांच्या भोवतालचे लोक मद्य मांस सेवन करत होते. त्यांचा आहार विहार अमंगल तामसी होता, वाणी अमंगळ होती. या दुर्गंधी वातावरणात चोखोबांसारख्या संत सज्जनाचा विचित्र कोंडमारा सारखा होत होता. आजूबाजूचं वातावरण भक्तीला, भजन कीर्तनाला, नामस्मरणाला सर्वस्वी प्रतिकूल होतं. पण चोखोबांच्या विठ्ठल भक्तीत त्यामुळे कधी खंड पडला नाही. सभोवतालच्या दुर्गंधीचा प्रतिकार त्यांच्या हृदयातल्या भक्तीचा सुगंध सतत करत राहिला. संत चोखामेळा सर्वस्वी प्रतिकूल वातावरणातही आपल्या देवभक्तीनं, प्रेमभक्तीनं आणि शांत वृत्तीनं विठ्ठलाची आराधना करत होते. शेजारच्या झोपडीत दारू प्यालेल्याची शिवीगाळ चालू असली तरी चोखोबांच्या झोपडीत मात्र विठ्ठल नामाची ओवी आणि अभंग यांचं उत्कट गायन चालू असायचं. शिवीला ओवीनं उत्तर देता येतं हेच संतांनी दाखवून दिलं. चोखोबांना या वातावरणाची खंत वाटायची. दुर्जनांचा जाच कुठवर सहन करायचा असा प्रश्न ते विठ्ठलाला विचारतात. कधी निराश होतात, पण आपल्या आजूबाजूचं वातावरण विठ्ठल नामानं सत्व सुंदर करण्याचा ते प्रयत्न करत राहतात.
दुर्गंध वाढला म्हणून हताश होणारा किंवा त्या दुर्गंधाचं स्वागत करणारा भित्रा आणि पलायनवादी असतो. संत चोखोबा आपल्या अंतःकरणातल्या भावसुगंधानं त्या दूषित वातावरणाशी झुंज देत राहिले. हेच त्यांचं खरं संतत्व आणि श्रेष्ठत्व आहे. ज्याच्या हृदयात विठ्ठलाची मूर्ती आहे, ज्याच्या शब्दात अमृताची रुची आहे, त्यांना विफल होण्याचं कारण नाही. परिस्थिती बदलण्याची शक्ती संतांच्या मनात असते. हळूहळू आजूबाजूचं वातावरण आपल्या श्वासोश्वासानं ते बदलू शकतात. येशू ख्रिस्ताला शिव्याशाप देणारं आणि त्याचा प्राणांतिक छळ करणारं वातावरण ख्रिस्ताच्या प्रेमदृष्टीनं, क्षमाशीलतेनं बदलून गेलं. हाच चमत्कार ज्ञानेश्वरांच्या जीवनातही घडला. संत चोखामेळाही लोकांनी केलेल्या निंदा नालस्तीचं विष पिऊन जगाला मात्र आपल्या अंतःकरणातलं अमृत देत राहिले. हीच खरी विठ्ठल भक्ती, हेच खरं वारकरी पंथाचं कार्य. प्रेमाची आणि नामाची पताका खांद्यावर घेऊन निघालेला चोखामेळा नावाचा संत आपल्या अभंगातून आणि जीवनातून भक्तीचा आणि शांतीचा संदेश देतो. संत आजूबाजूचं वातावरण बदलण्याचा प्रयत्न करत राहतो. चोखोबा गावाबाहेरच्या कंगाल झोपडपट्टीत राहत होते. त्याचे शेजारी पाजारी दारू पिणारे, शिवीगाळीत रस घेणारे, निंदा नालस्ती करणारे अनेक दुर्गुणांनी वेढलेले होते. चोखोबांच्या झोपडीत मात्र सत्प्रवृत्तीचा नंदादीप तेवत होता. एकतारीवर भक्तीचं गीत गायलं जात होतं, विठ्ठलाचं नामस्मरण केलं जात होतं. पण सभोवतालचा अपवित्र परिसर कसा सुधारायचा हा प्रश्न होता. या विठ्ठल भक्ताची लोक टवाळी करत होते, पण जगाचे आघात सहन करणारे चोखोबा त्या लोकांना शांतीनं आणि प्रेमानं समजावून सांगत होते. कधीकधी हे सारं असह्य व्हायचं, पण तरीही हे सोसण्यासाठी बळ मिळावं म्हणून विठ्ठलाला साकडं घालत होते. अवघं आयुष्यच इथून तिथून फाटलेलं, त्याला टाके तरी कुठं आणि किती घालणार? आयुष्याची ही घुसमट त्यांनी विठ्ठल नाम जवळ होतं म्हणूनच सहन केली. अशा वातावरणातही त्यांची कविता फुलत होती, हा एक चमत्कार आहे. आपल्या काव्यफुलांची माला गुंफून या संतानं ती विठ्ठलाला आणि मराठी भाषेला अर्पण केली. तिचा गंध अजून ताजा आहे, हे विशेष. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.